शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या रणधुमाळीत सर्वच प्रभागातील प्रचाराचा आज शेवटचा दिवस असल्याने प्रत्येक प्रभागातील प्रत्येक पक्षाच्या उमेदवारांनी आपल्या प्रचाराची सांगता भव्य महारॅली काढून करण्यात आली. असे होत असताना प्रभाग क्रमांक 18मध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवारांनी प्रभागांमध्ये भव्य प्रचार रॅली काढून आपल्या प्रचाराची सांगता केली. प्रभाग 18मध्ये क गटातून श्रीमती चित्रा मुकुंद ढिकले या मशाल चिन्हावर निवडणूक लढवत असून संपूर्ण प्रभागात त्यांनी होम टू होम प्रचार कार्य राबवून घरोघरी मशाल पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आज शेवटच्या दिवशी त्यांची प्रचार रॅली प्रचार कार्यालयापासून राजराजेश्वरी, शिवशक्ती नगर, अष्टविनायक नगर, भगवा चौक, माळी कॉलनी, विघ्नहर्ता गणेश मंदिर येथे संपन्न झाली. सदर प्रचार रॅलीमध्ये खासदार राजाभाऊ वाजे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी खासदार राजाभाऊ वाजे यांनी मशाल चिन्हासमोरील बटन दाबून शिवसेनेच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन केले.
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल. शिवसेनेची मशाल. हिंदू हा तुझा धर्म जाणून घे हेच मर्म, जीवन करत्यास तू बहाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल. एक स्वप्न एक चिन्ह, शिवसेनेची मशाल.
मी आपल्याला कळकळीची विनंती करतो की त्यांना मशाल या चिन्हासमोर बटन दाबून त्यांना आपल्या सेवेची संधी द्या आणि त्यांना येत्या 15 तारखेला त्यांच्या समोरील निशाणी जे बटन मशाल आहे त्या मशालीसमोर बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करा.
या रॅलीनंतर परत प्रभागांमध्ये सर्व उमेदवारांसह पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी होम टू होम प्रचार केला आणि यावेळी अनेक नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
मशालीला घडवितो हा गुरुचा दरबार, आओ या मशाला घडवितो गुरुचा दरबार. किती जरी मारल्या कुरडी नाही बसत गाव त्याला. किती जरी कुरडी मारल्या तर गाव बसणार नाही, शेवट तुमचे दात पडतील, आमचं काही जाणार नाही. असं काही काले काही गेले, आमची शिवसेना कधी बेत नसती. माझ्या चित्राला मत द्या आणि पहा तुम्ही त्याचा अनुभव. तुम्ही असं जाऊ नका, चोरायच्या मागं पळू नका, पण चित्र आहे ना माझी, तर तुमचं काहीतरी चित्र बदलवून टाकीन.
वार्षिक निवडणूक योजनेमध्ये आम्हाला योग्य असा उमेदवार लाभलेला आहे, कारण आजपर्यंत आमच्या ह्या प्रभागामध्ये मॉडेल कॉलनीच्या भागात तर अजूनपर्यंत ही रस्त्याची दुरवस्था आहे, खड्डे आहेत, कचऱ्यांचे ढीग आहेत. त्यामुळे ह्या परिसरात आजपर्यंत कुणाचंही लक्ष नव्हतं, पण उमेदवार आम्हाला असा लाभलेला आहे, तर ह्या संधीचा सर्वत्र ह्या परिसरातले नागरिक त्या संधीचा फायदा उठवणार आहेत आणि बहुमताने चित्राताई ढिकले 18 क मधून उभ्या आहेत. त्यांना ह्या परिसरातील सर्व नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. तर सर्वांनी आपणही बहुमताने चित्राताई ढिकले यांना 18 क निशाणी मशाल निवडून द्यावे.
नमस्कार. आमच्या या वार्डामध्ये एकच उमेदवार आहे, तो म्हणजे चित्राताई ढिकले. आणि सगळ्यांनी लक्षात ठेवायचं की चित्राताई ढिकले म्हणजे सगळं काम करणार आहेत, त्याच्यामुळे मशाल ही लक्षात ठेवा.
प्रश्न खूप सारे आहेत प्रभागामध्ये, प्रश्न अनेक आणि उत्तर फक्त त्याचं एकच, चित्राताई ढिकले, चित्राताई ढिकले, चित्राताई ढिकले.
यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी अभिषेक ताकाटे, नाशिकरोड.